नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणितातील मुख्य चार क्रिया आहेत त्यातील एक महत्त्वाची क्रिया म्हणजे वजाबाकी ही शिकणार आहोत. आता तुम्ही म्हणाल आम्हाला काही वजाबाकी येत नाही का, परंतु आज मी जी वजाबाकी शिकवणार आहे ती बिना हातचेची वजाबाकी शिकवणार आहे. ज्या ठिकाणी आपण बऱ्याचदा वजाबाकी करत असताना आपल्याला उसना हातचा घ्यावा लागतो आणि नंतर वजाबाकी करावी लागते, कारण लहान संख्येतून मोठी संख्या वजा होत नाही, बरोबर. अशा वेळेला आपल्याला हातचा घ्यावा लागतो. तर या ठिकाणी मी हातचा न घेता वजाबाकी कशा प्रकारे करायची हे मी आज तुम्हाला शिकवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, या ठिकाणी मी आता उदाहरण लिहून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण सोपी उदाहरणे घेऊया. पहा, या ठिकाणी त्र्याहत्तर वजा अठ्ठेचाळीस मी दोन्ही प्रकारे सुरुवातीला सोडवून दाखवणार आहे. पहिल्यांदा पहा, आपण जी नेहमी वजाबाकी करतो हातच्याची, हम्म तशा प्रकारे करून पाहूया. या ठिकाणी त्र्याहत्तर वजा अठ्ठेचाळीस आहे, बरोबर. आपण काय करतो सुरुवातीला तर उजवीकडून सुरुवात करतो वजाबाकी करायला, बरोबर. आता या ठिकाणी तीन मधून आठ जातंय का? जात नाही. मग काय करायचं आता या ठिकाणी आपण काय करतो, इकडचा उसना हातच्या इकडे घेतो, म्हणजे आता या सात मधून एक इकडे घ्यायचा. हे सात मधून आपण एक इकडे घेतला, वरती इथं किती राहिले, सहा राहिले, बरोबर. आणि हा एक आणि हे तीन किती झाले इथं या ठिकाणी तेरा झाले, बरोबर. मग आता या तेरातून काय करायचं, आठ वजा करतो आपण, बरोबर. म्हणजे या तेरातून आठ गेले, किती राहिले, पाच राहिले. आणि या सहातून चार गेले, किती राहिले, दोन राहिले, बरोबर. या ठिकाणी आपण हातचा घेऊन वजाबाकी केलेली आहे. आता हीच वजाबाकी तुम्हाला मी बिना हातचा घेता कशा प्रकारे करायची हे सांगणार आहे. आता या उदाहरणात काय केलं आपण, उजवीकडून सुरुवात केली, बरोबर. आता हे उदाहरण सोडवत असताना काय करायचं तर डावीकडूनच सुरुवात करायची आहे. पहा, या ठिकाणी आता सात मधून चार गेले, किती राहिले, तीन राहिले, बरोबर. तीनातून आठ जात आहेत का, नाही जात, बरोबर. मग आठ मधून तीन घालवायचे, आठ मधून तीन गेले, किती उरले, पाच उरले. लक्षात आलं? अजून हे फायनल उत्तर नाही, लक्षात घ्या. आता मात्र काय करायचं, आपण या ठिकाणी उलटी वजाबाकी केलेली आहे, बरोबर का. म्हणजे तीनातून आठ जात नाही म्हणून आठातून तीन घालवलेलं आहे. तर या ठिकाणी आलेल्या उत्तराला काय करायचं, असं डोक्यावरती डॅश मारायची, फक्त लक्षात राहण्यासाठी आपल्या. पहा, आता या ठिकाणी काय करायचंय तर या ठिकाणी तीन आणि पाच, बरोबर का, हा एक गट करायचा. आता या ठिकाणी पहा, पाचच्या अगोदर कोणती संख्या आहे, तीन आहे, बरोबर. पण या ठिकाणी ही तीन समजायची नाही, या ठिकाणी हे तीस समजायचं. मनातल्या मनात आपण काय धरायचं, हे तीस आहे आणि या तीस मधून काय करायचंय तर पाच वजा करायचं आहे. मग तीस मधून पाच गेले, किती उरले हो, पंचवीस. हे आलं उत्तर.
लक्षात आलं? म्हणजे या ठिकाणी काय केलं, सरळ वजाबाकी केली, सातातून चार गेले तीन राहिले, तीनातून आठ जात नाहीत, मग आठ मधून तीन घालवले पाच राहिले. पण या ठिकाणी काय करायचं, या पाचच्या डोक्यावरती छोटीशी डॅश ओढायची आणि त्यानंतर या पाचच्या अगोदर जी संख्या असेल त्या संख्येला काय म्हणायचं, कोणतीही असो. आता या ठिकाणी तीन आहे म्हणून मी तीस मानलं, दोन असेल, चार असेल, पाच असेल तर काय करायचं, दोन असेल तर वीस मानायचं, चार असेल तर चाळीस मानायचं. या ठिकाणी तीन आहे म्हणून काय केलं, तीस ही संख्या मनात धरायची आणि या तीस मधून पुन्हा काय करायचं, हे पाच वजा करायचं आहे. मग या तीस मधून पाच गेले, उत्तर किती आलं, पंचवीस उत्तर आलेलं आहे. पहा या ठिकाणी हातचा घेऊन सुद्धा उदाहरण सोडवून दाखवलेलं आहे आणि हातचा न घेता सुद्धा उदाहरण सोडवून दाखवलेलं आहे. आपण अजून काही उदाहरणे पाहूया. पहा या ठिकाणी मी तीन अंकी संख्येची वजाबाकी घेतलेली आहे. पहा या ठिकाणी आता चारशे सत्तावीस वजा एकशे त्रेसष्ट ही संख्या दिलेली आहे. आता या ठिकाणी वजाबाकी कशी करायची पाहूया. पहा या ठिकाणी चार मधून एक जाते का, जाते. चार मधून एक गेले तीन उरले. दोन मधून सहा जात नाही, मग सहा मधून दोन घालवायचे, सहा मधून दोन गेले किती राहिले, चार राहिले. पण मी काय सांगितलंय, जर आपण उलटी वजाबाकी केली, आता सहा मधून दोन घालवले, उत्तर आलं चार, मग चारच्या वरती काय करायचं तर डॅश ओढायची छोटीशी. त्यानंतर सात मधून तीन गेले किती आले, चार. आता पहा या ठिकाणी डॅश आलेली आहे, बरोबर का. आपण काय केलं, या मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, म्हणजे या चारच्या डोक्यावरती छोटीशी डॅश दिलेली आहे. मग आता त्याच्या अगोदरची संख्या कोणती आहे तर तीन. आता मी मगाशी काय सांगितलं, ज्या संख्येच्या वरती डॅश दिले त्याच्या डाव्या बाजूला कोणती संख्या दिले ती संख्या काय करायची तर दशक स्थान त्याचं मानायचं आहे. म्हणजे तीन असेल तर तीस, चार असेल तर चाळीस, दोन असेल तर वीस, अशा प्रकारे. आता मग काय करायचं पहा, या ठिकाणी तीस मानायचं, मग तीस मधून किती वजा करायचं, चार वजा करायचं, म्हणजे तीस मधून चार गेले किती राहिले पहा. आता या ठिकाणी तीनशे चव्वेचाळीस ही संख्या मिळालेली आहे. आता या ठिकाणी पहा चारच्या डोक्यावरती काय आहे, छोटीशी डॅश आहे, त्याच्या डाव्या बाजूला कोणती संख्या आहे, तीन आहे, बरोबर. मग तीन आहे तर ती संख्या काय म्हणायची, तीन मानायची नाही, ती मनातल्या मनात आपण तीस अशी धरायची आहे. मग तीस मधून पुन्हा काय करायचं, चार वजा करायचे. तीस मधून चार गेले किती आले, सव्वीस, बरोबर. आणि हे चार आहे ते असे मांडून घ्यायचे आहे असे. लक्षात आलं, म्हणजे दोनशे चौसष्ट हे उत्तर आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे वजाबाकीचं उदाहरण आहे, ते मी बिना हातचा घेता सोडवलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही जास्तीत जास्त जर उदाहरणांचा सराव केला तर तुम्ही सुद्धा पटकन अशा प्रकारे उदाहरणे सोडवू शकता. आता पुढील उदाहरण पाहूया. आता या ठिकाणी मी चार अंकी संख्येचं उदाहरण घेतलेलं आहे पहा. आता या ठिकाणी पहा आठ हजार सहाशे त्र्याण्णव वजा चार हजार नऊशे अडुसष्ट हे उदाहरण सोडवायचं आहे. आता पहा या ठिकाणी आठ मधून चार गेले किती उरले, चार.
सहा मधून नऊ जात आहेत का? नाही जात. मग नऊ मधून सहा गेले, किती उरले? तीन. मग आपण मोठी उलटी वजाबाकी या ठिकाणी केली म्हणून काय करायचं? तीनच्या डोक्यावरती डॅश ओढायची, फक्त हे लक्षात राहण्यासाठी आपल्या. त्यानंतर पहा, नऊ मधून सहा गेले, किती उरले? तीन. आणि तीनातून आठ जात नाही, मग उलटी वजाबाकी करायची. आठातून तीन गेले, किती उरले? पाच, बरोबर. मग पाचच्या वरती डॅश द्यायची. आता पहा, या ठिकाणी दोन गट झालेले आहेत. अशा वेळेला काय करायचं तर दोन गट करायचे. पहा, या ठिकाणी त्रेचाळीस आणि हा पस्तीस असे दोन गट झालेले आहेत, दोन दोन संख्यांचे गट केलेले आहेत. आता या ठिकाणी काय करायचं, तीनच्या डाव्या बाजूला कोणती संख्या आहे? चार, बरोबर. म्हणजे ही कोणती संख्या मानायची तर चाळीस समजायचं. चाळीस मधून तीन गेले, किती उरले? सदतीस. आणि या ठिकाणी तीन आहे, हे पाच आहे, बरोबर का? पाचच्या डोक्यावरती डॅश आहे आणि पाचच्या अगोदरची संख्या कोणती आहे? तीन. मग ही संख्या कोणती मानायची? तीस मानायची. तीस मधून पाच गेले, किती उरले? पंचवीस. म्हणजे हे आलं उत्तर. कॅल्क्युलेटर असेल तर तुम्ही पटकन कॅल्क्युलेटर वरती सुद्धा करून पाहू शकता किंवा तुम्ही हेच उदाहरण हातचा देऊन सुद्धा सोडवलं तरी सुद्धा उत्तर तुमचं हेच येणार आहे. लक्षात आलं? पहा, अशा प्रकारे हे मी वजाबाकीचं उदाहरण आहे. ते चार अंकी संख्येचं उदाहरण असून सुद्धा मी बिना हातचा घेता हे उदाहरण सोडवलेलं आहे. पहा, या ठिकाणी अजून काही उदाहरणे पाहू म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. या ठिकाणी मी पाचशे पंच्याऐंशी वजा तीनशे अडतीस ही संख्या घेतलेली आहे. आता पहा, या ठिकाणी पाच मधून तीन गेले, किती राहिले? दोन. आठ मधून तीन गेले पाच. पाच मधून आठ जात आहेत का? तर नाहीच जात. मग आठ मधून पाच कट करायचे, आठ मधून पाच गेले, किती उरले? तीन. पण अशा वेळेला काय करायचं, जर आपण उलटी वजाबाकी केली तर अशा वेळेला काय करायचं, तीन वरती छोटीशी डॅश ओढायची. लक्षात आलं? आता काय करायचं, या डॅश ओढलेल्या संख्येच्या डावीकडील संख्या कोणती आहे? पाच आहे, बरोबर. पण हे पाच मानायचं नाही, इथं किती लक्षात घ्यायचं, आपल्या डोक्यात किती ठेवायचं तर पन्नास. लक्षात आलं? मग आता या ठिकाणी हे दोन आहे असे मी मांडून घेते. या ठिकाणी पाच म्हणजेच किती लक्षात घ्यायचं आपण? पन्नास. पन्नास मधून तीन गेले, किती राहिले? पन्नास मधून तीन गेले सत्तेचाळीस. लक्षात आलं? म्हणजे हे झालं उत्तर. पहा, हातचा न घेता ही वजाबाकी केलेली आहे. आता पुढील उदाहरण पाहूया. या ठिकाणी पहा, नऊ हजार पासष्ट वजा सहा हजार पाचशे त्र्याहत्तर. आता या ठिकाणी पहा, नऊ मधून सहा गेले, किती राहिले? तीन, बरोबर. आता शून्यातून पाच जात आहेत का? नाही जात. मग पाच मधून शून्य कट करायचे. पाच मधून शून्य गेले, किती राहिले?
पाच, पण याच्यावरती काय करायची? डॅश ओढायची. त्यानंतर सहा मधून सात जात आहेत का? नाही जात. सात मधून सहा कट करायचे. या ठिकाणी सात मधून सहा गेले, एक राहिले, एकच्या वरती डॅश ओढायची. त्यानंतर पाच मधून तीन गेले, किती उरले? दोन. आता या ठिकाणी पहा काय झालेलं आहे, तर दोन्ही जवळजवळ संख्या आलेली आहेत, दोन्ही संख्यांच्या वरती डॅश आहे. मग आता हे उदाहरण कसं सोडवायचं, तर अगोदर काय करायचं, एक गट सोडवायचा, दोन संख्यांचा एक गट करायचा. या ठिकाणी अगोदर सुरुवातीचं आपण सोडवून घेऊया. पहा पाचच्या अगोदर कोणती संख्या आहे? तीन, बरोबर. तीन म्हणजेच किती मानायचं आहे, तर या ठिकाणी किती लक्षात ठेवायचं? तीस, बरोबर का. मग तीस मधून पाच कट करायचे, तीस मधून पाच गेले, किती उरले? पंचवीस, बरोबर. आणि हे जे बारा आहे ते आहे असंच मांडून घ्यायचं आहे. त्याच्या डोक्यावरती जी एकच्या डॅश आहे ती सुद्धा आहे अशी मांडून घ्यायची. लक्षात आलं? आता काय करायचं, आता पुढची स्टेप करायची. या ठिकाणी एकच्या वरती डॅश आहे, बरोबर, आणि एकच्या डावीकडची संख्या कोणती आहे? पाच आहे, बरोबर. मग आता या ठिकाणी हे दोन आहे असं मांडून घेतलं. पाच म्हणजेच किती आपण लक्षात घ्यायचं? पन्नास, बरोबर. पन्नास मधून एक गेले, किती राहिले? एकोणपन्नास, आणि हे दोन आहे असे मांडून घेतले. हे झालं उत्तर. पहा या ठिकाणी नऊ हजार पासष्ट वजा सहा हजार पाचशे त्र्याहत्तर वजा केल्यानंतर उत्तर किती आलेलं आहे, तर दोन हजार चारशे ब्याण्णव हे उत्तर आलेलं आहे. पहा या ठिकाणी एवढं मोठं उदाहरण जरी सोडवलं तुम्ही तरी सुद्धा तुम्हाला हातचा न घेता हे उदाहरण सोडवता येतं. आता सुरुवातीला तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल, परंतु जर तुम्ही सरावाने ही उदाहरणे अशा प्रकारे सोडवत गेलात तर तुम्हाला पटकन अगदी काही सेकंदामध्ये बिना हातच्याची वजाबाकी करता येणार आहे. लक्षात आलं? हे अशा प्रकारे आज आपण बिना हातच्याची वजाबाकी कशा प्रकारे करायची हे पाहिलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर जर अजूनही चॅनेलवरती नवीन असाल, चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर Marathi education academy या आपल्या युट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. Thank you.